विद्यार्थी मित्रांनो, घेऊन आलोय तुमच्यासाठी पुन्हा एक खास माहिती. आपल्या मागील व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाची लिस्ट लागल्यापासून ते वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यापर्यंत सर्व माहिती आपण मागल्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरावा, त्यानंतर लिस्ट कधी लागेल या सर्व गोष्टींवर चर्चा केली. त्यानंतर आपण आज आपला नवीन व्हिडिओ नवीन विषयावर घेऊन आलेलो आहे. तो विषय खूप दिवसापासून विद्यार्थी वाट बघत होते की या विषयावर व्हिडिओ कधी येईल आपला. त्या विषयावर मी आज तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची माहिती आणि अपडेट घेऊन आलेलो आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला आजची माहिती सविस्तर कळेल आणि त्याचबरोबर तुम्ही ती माहिती घेऊन वसतिगृहाचा लाभ घेऊ शकाल. तर सध्या विद्यार्थी बिगर व्यावसायिकमध्ये ज्यांचे नंबर लिस्टमध्ये लागलेले आहेत, वसतिगृहामध्ये लागलेले आहेत, ते विद्यार्थी सध्या वसतिगृहामध्ये भेट देऊन त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश निश्चित करीत आहेत. त्याचबरोबर बिगर व्यावसायिक यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नाव आले असेल त्यांनी त्वरित वसतिगृहाशी संपर्क साधून वसतिगृहाला भेट देऊन आपला प्रवेश लवकर निश्चित करावा. आणि प्रवेश प्रक्रियेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आपला मागील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला समजेल की वसतिगृहात प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते. तर वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्यावसायिक अभ्यासक्रम असलेले आपले विद्यार्थी मित्र त्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश अर्ज करण्यासाठी मागील महिन्याच्या 20-21 ऑगस्ट रोजी वसतिगृहाचे फॉर्म ऑनलाईन सादर करण्यासाठी ऑनलाईन फॉर्म चालू झालेले होते. त्यानंतर त्याची जी लिस्ट आहे ती या महिन्यातल्या 15 सप्टेंबरपर्यंत अखेरची मुदत होती. परंतु बरेच विद्यार्थी काही तांत्रिक अडचणींमुळे तसेच इतर काही अडचणींमुळे, प्रवेशाबाबतच्या अडचणींमुळे वसतिगृहाचा अर्ज त्या ठिकाणी सादर करू शकले नाही. त्या विद्यार्थ्यांसाठी आपण आज महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाचे ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची तारीख आल्यापासून अनेक विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी येत असल्याकारणाने अनेक विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रभर सामाजिक न्याय विभागाकडे त्या ठिकाणी सूचना दाखल केल्या, तक्रारी केल्या की अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म त्या ठिकाणी भरण्यापासून वंचित राहत आहेत.
याबाबत सामाजिक न्याय विभागाने याची दखल घेतलेली आहे व कुणीही ऑनलाईन अर्ज किंवा वसतिगृहाचा अर्ज भरण्यापासून वंचित राहू नये यासाठी सामाजिक न्याय विभागाने यावर एक शासन निर्णय त्या ठिकाणी काढलेला आहे. तो शासन निर्णयाची माहिती तुम्हाला देण्यासाठी व कुठल्याही विद्यार्थ्याचं या ठिकाणी शैक्षणिक नुकसान, त्याचबरोबर वसतिगृहाच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे काय. वसतिगृहाचे प्रवेश दोन टप्प्यांमध्ये होत असतात, त्यामध्ये बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम व व्यावसायिक अभ्यासक्रम. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये पहिला टप्पा बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी असतो व दुसरा टप्पा हा आपल्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी असतो. तर बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते त्यांची लिस्ट यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्याचप्रमाणे ते विद्यार्थी वसतिगृहाला भेट देऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करत आहेत. त्याचप्रमाणे ज्या बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी ऑफलाईन अर्ज सादर केले होते, ज्यांना तांत्रिक अडचणी येत होता, त्या विद्यार्थ्यांची लिस्ट येत्या 3 ते 4 दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. ही पण माहिती तुम्ही घ्या. त्याचबरोबर दुसरा टप्पा हा व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी असतो. या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये कोणते कोणते कोर्स येतात ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. यामध्ये विद्यार्थ्यांनी ज्या कोर्ससाठी CET दिलेले आहेत, म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट देऊन ॲडमिशन घेतलेले आहे, ते कोर्स व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये येतात. त्यात MBA, MCA, engineering, law, nursing, त्याचबरोबर इतर कोर्स येतात. त्याचबरोबर CET व्यतिरिक्त दिलेले काही कोर्स व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये येतात, जसे की मास मीडिया इत्यादी. या अभ्यासक्रमांमधील विद्यार्थी वसतिगृहामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमामधून अर्ज करू शकतात. ज्या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना 15 सप्टेंबरपर्यंत व्यावसायिक वसतिगृहाचा अर्ज करण्यासाठी अनेक तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे बरेच विद्यार्थी किंवा जे विद्यार्थी फॉर्म भरू शकले नाहीत त्या विद्यार्थ्यांसाठी सामाजिक न्याय विभागाने दखल घेऊन व शासन निर्णय प्रदर्शित करून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभागाने वसतिगृहात अर्ज करण्याची मुदत 30 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवलेली आहे. तरी जे विद्यार्थी वसतिगृहात अर्ज करण्यापासून वंचित राहिलेले असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाचा अर्ज करण्यासाठी तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यांनी लवकरात लवकर 30 सप्टेंबरची वाट न बघता वसतिगृहाचा अर्ज ऑनलाईन सादर करून ऑफलाईन जमा करून द्यायचा आहे व वसतिगृहाच्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाचा अर्ज कसा भरावा याबाबतची माहिती हवी असल्यास त्यांनी कमेंटमध्ये कळवावे, जेणेकरून आपण त्यांच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तयार करू. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.